हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून तिखट मसाला पुरी. तर आषाढ महिन्यामध्ये तळलेले पदार्थ बनवले जातात. तर आपण गुळाच्या गोडपुऱ्या कापण्यासुद्धा बनवलेल्या आहेत, त्याचीसुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कोणी पाहिलं नसेल व्हिडिओ तर नक्की पहा. तर चला आपण आता तिखट पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे असं घेतलेलं आहे. ते जाडसर कुटून घेऊयात. तर इथे एक वाटी गच्च भरून असं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि छोटा एक चमचा आपण लाल मिरची पावडर टाकूयात. तर आपण मसाला पुरी बनवते त्यामुळे इथे थोडे मसाले टाकलेले आहेत. पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. एक मोठा चमचा तीळ टाकलेत. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि आपण जिरे, धने, हिरवी मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते जाडसर कुटून घेतले, ते एक चमचा टाकून घेतले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी पोहे खायचा जो चमचा असतो त्याने दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. पाव चमचा ओवा चोळून टाकूयात, म्हणजे पचायलासुद्धा हलके पदार्थ जातात. तर रवा टाकल्यामुळे पुऱ्या अतिशय खमंग खुसखुशीत होतात, तर आवर्जून रवा टाका. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने मिक्स करून घेऊयात आणि लागेल तसं यामध्ये आता पाणी टाकूया आणि मीडियम असं याचं पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर पीठ खूप ओलसर होईल आणि आणखी यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करावं लागेल आणि मग मसाले आपले त्या पिठामध्ये कमी पडले जातील. त्यामुळे थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि याचा गोळा मळून घेऊयात. तुम्हाला रवा टाकायचा नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे बेसन पीठ, तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ कोणतंही पीठ इथं ॲड करू शकतात. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेतले आणि मीडियम असं या पिठाचा गोळा मळून घेतला आहे. हे पहा, खूप आपल्याला ओलसरही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. मीडियम असं हे पीठ मळून घेतले. हे पहा, आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत एकदा हे पीठ मऊ करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, तर हे चांगलं मिक्स करूयात तेल आणि या पिठाच्या गोळ्याला झाकण ठेवून असंच आपण ठेवून देऊयात. त्याने काय होईल, याच्यामध्ये जो आपण रवा टाकलेला आहे तो चांगला फुलला जाईल. त्यामुळे आपण इथे पाच ते दहा मिनिट हे असंच मुरवत ठेवूयात, म्हणजे पुऱ्या चांगल्या मस्त होतील. आता इथे दहा मिनिटांनी मी या पुऱ्या बनवते. तर पीठही छान मुरलेलं आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परत एकदा या पिठाचा गोळा मऊ करून घ्यायचा. तर याच्यात आपण दोन भाग करूयात. मोठा इथे मी पिठाचा गोळा घेतलाय. थोडासा हलकं याला गोल गोल करून घेऊयात आणि थोडं चपटं करूयात, म्हणजे आपल्याला लाटताना सहजच लाटता येईल. तर आता इथे मी कोरडं पीठ टाकून घेते आणि याच्यावरती हा पिठाचा गोळा ठेवून लाटून घेते. तुम्ही हवं तर छोटे छोटे पेढ्या एवढे पिठाचे गोळे करून सुद्धा छोट्या छोट्या लहान पुऱ्या लाटू शकतात आणि तळू शकतात. पण मी नेहमीच अशी मोठी चपातीसारखी पोळी लाटते आणि याच्या पुऱ्या बनवून घेते. तर जेवढं लाटता येईल, जेवढी मोठी आपल्याला चपाती बनवता येईल तेवढी बनवायची आहे. तर हे पहा, मी इथे पोळपाट भरून अशी मोठी मीडियम अशी चपाती लाटून घेतली आहे आणि एखादा धारदार डबा, वाटी काही असेल ते घ्यायचं आणि त्याने अशा लहान लहान पुऱ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे एकाच वेळेस चार पाच सहज पुऱ्या होतात. तर इथे मी मीडियम असा डब्बा घेतलेला आहे. खूप लहानही पुऱ्या नाही आणि खूप मोठ्याही नाही, मीडियम अशा याच्या मी पुऱ्या बनवल्यात. हे पहा, आता एक्स्ट्राचं जे साईडचं पीठ आहे ते आपण काढून घेऊयात आणि या पुऱ्या बाजूला करून घेऊयात. तर हे कडेचं पीठ काढलेलं परत मळलेल्या पिठामध्ये ठेवायचं आणि ते सुद्धा मिक्स करून पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर इथे आपल्या एकाच वेळेस चार पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, म्हणजे बनवून घेतलेत आपण. तर या पुऱ्या मी प्लेटमध्ये काढून घेते. खूप जाडही नको, खूप पातळही नको, मीडियम या पुऱ्यांची आपल्याला थिकनेस ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात. खूप पातळ लाटल्या तर त्या मग कडक होतात आणि खूपच जाड केल्या तर आतून मग त्या कच्च्या राहतात. तर तेल चांगलं कडकडीत तापलेलं असावं. इथे तेल चांगलं तापलेलं आहे. हे पहा, पुरी टाकल्या टाकल्या असे बबल्स यायला हवेत, म्हणजे पुरीला चांगली हीट मिळते आणि पुरी चांगली टम्म फुगली जाते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशी टम्म पुरी फुगली आहे. तर दोन्ही साईडने आपण चांगली पुरी तळून घेऊयात. त्यामुळे तेल चांगलं गरम असायला हवं पुऱ्या बनवताना.
तर दोन्ही साईडने सुद्धा छान याला सोनेरी रंग येईल असं आपण आलटून पलटून तळून घेऊयात. तर पुरी तळताना खूप अलटीपलटी करायचं नाही, दोन्ही साईडनी एक एकदा अलटीपलटी करून तळून घ्यायचे आहेत. खूप वेळ जर पुऱ्या तेलात ठेवल्या तर मग त्या खूप तेलकट होतात. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते दोन्ही साईडनी पलटून घेतली आहे. इथे पहा किती छान याला रंग आलेला आहे आणि पुरीसुद्धा खूप चांगली तळली गेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. तर बाकीच्यासुद्धा सेम अशाच पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत आणि कलरही अतिशय सुरेख आलेला आहे. तेल चांगलं तापलं की पुऱ्याही टम्म फुगतात आणि रंगही छान येतो. तर बाकीच्या राहिलेल्यासुद्धा सेम अशाच लाटून मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा सर्व अशा सोनेरी रंगावरती तळून घेतल्या आहेत, हे पहा. आणि आपण याच्यामध्ये रवा टाकला आहे, त्यामुळे या पुऱ्या खायला अतिशय खुसखुशीत खमंग लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही तिखट मसाला पुरीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. तर अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि हो, आषाढ स्पेशल मी तुम्हाला गोड कापण्या आणि गोड गुळाच्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या याची रेसिपी बनवलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात. तर आपण भेटूया आता अशाच भन्नाट साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.